हे बघा शिवाबाईचा भोंगा आला. हे बघा बैल धुवात लावलाय बाईने. उई, उई, मस्त आहे, बारीकचे बारीक नाही. हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आज घरातून ब्लॉग नाही चालू केला <laughs> कारण की माझा आजचा ब्लॉग चालू करायचा विचार नव्हता, कारण की त्याला टाईमच नव्हता भेटणार, म्हणून मी ब्लॉगच नव्हतो बनवणार. का पूर्ण ब्लॉग होईन नाही होईन सांगता येत नाही, तरी पण चालू केला आहे आता. <laughs> असे ब्लॉग कंटिन्यू बघा. हे बघा वराजोला मी आली, हे आपलं बॅऱ्याजवळ चेतन भाई येतोय, पनवेलला चाललो ना थोडा आम्ही, त्याची वाट बघते कौशी. घरात पाय वगैरे परून जेवून सगळा निघालोय मी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गाडी चालूच ठेवली कारण की गरम होते ना, लगेच गाडी गरम होते, त्याच्यापेक्षा चालूच ठेवलेली बरी, नाही तर वाट लागत. चेतन भाई येतो. गाईज हे बघा आमच्या शाले शालेचा काम चालू आहे, गावांच्या शालेचा. विष्णू मामूस आहे वेल्डर, आपल्या वाऱ्यावर सगळं वेल्डिंगचा काम केला तो मामूस आहे. आणि संदेव दादूस न पप्पे मामूस उपसरपंच. <laughs> सकाळपासून इथंच असतात दोघं, काय अडचण नसेल त्या कामा करता इथं राहून. पण ते आता जेवायला गेलं, त्यांनाच बघायला आलतो मी इथं. मग जेवायला गेलं दोघं पण हे टायमाला. आता दोन वाज दोन वाजायला आलं आलं काय दोन वाजले बघा, पंधरा मिनटं बाकी राहिलं. शाळेचं भरपूर काम केलं आहे आता. शाळा आणि अंगणवाडी आहे, शाळा ती पुढची शाळा, या अंगणवाडी, अंगणवाडीचं काम केलं आहे. गाईज बाईची एंट्री झाली. एस एस सी बोर्डा पाच झाल्यांदा बॅनर लावलाय. दरवर्षी लागतं आमच्या इथं बॅनर. काय बाई आलास, आवर लवकर आलास.
आम- आपलं गाव लागलेलं का बहिणी?
गावाचं नाही आमचं, काय आपलं काय लागते बॅनर. काय आवरा टाइम काय
हे काजू आणायला गेलतो तुला, गोव्याचं काजू. <laughs>
गावाचं ना. बाकी काय मग?
बाकी काही नाही, काय जायचं आपल्याला पैसे करायला.
पैसे करायला राहिलेले पैसे करायला चाललोय आज. तो पनवेलच्या बँकेत काहीच निघाला होता इशी, दोन मिनिटाचा काम. हे बँकेन बाहेर आहे, लगेच लगेच होतो. चला चालला होता. गाडीची अवस्था बघा काय आहे, फिरून फिरूनच्या आल्यापासून अजून गाडीला धुवली नाही. बघा बाई, बाई कुठे? अरे बाई चालला तिकडं, चावी चावी घेऊन गेलाय बाई. सेल टाकून आणते बोलतो, नाही तर चला बोलतो ते कसा तरी वाटतंय चावीशी लोक करायला. <laughs> तिकडे दुकानात घुसला बाई.
अरे भाई, ऐ,
ऊसाचा रस जेव्हा पिवा लागला ऊसाचा रस.
एक बिसलर देतो.
त्याला काचाचा ग्लास आणला, आम्हाला प्लॅस्टिकचा ग्लास लागतोय. लोकांनी चुकलेला ग्लास आम्हाला दिला त्याने. काय बोला दादा, लोक नीट सांग नाही ते नीट त्यांना. काच लावची गरम ऑफ मारतोय. गाईज वरच्या ओल्याला लावतो शुभ्या, शुभम भाईचा बैल बघायला आलो. शुभ्याचा मित्र आहे आपला, त्याचा बैल बघायला आलोय. तर बघा बैल धुवात लावलाय भाईने. कुठं चालवलं शुभ्या?
बावल्या चालवलं ते
हा का?
तीन चालवलं.
बघा शुभ्या भाईचा बैल. बरंच वेळा इथं आलोय पण बैल नाही गाव बघला नाही रे. अड्ड्याला चालवला त्याने आता. शुभ्याची पारख काय साधे आहे का? काय रे, याकूच चालवलास का?
अजून एक बघ नाही, आहे अजून मुंगा येईल बघ आता.
भुंगा पण आहे. भुंगाची कालची शरद बघलीस का नाही?
मग तर धुवाला वेला मस्त जागा आहे रे.
इथं मी आलो, आमचं सम-, समाधान भाऊ पण वरती रावाचं.
हा त्याच आहे तिथे, तिथं जातात ते.
आता कुठं राहतात का? आहे का अजून?
मग सागर शेट्टी गाडी
आहेत का? एकदा गणपती आलतो तवराच. सागर पण इथं
त्याला करते भुंगाला.
बघा, मंदिर पण आहे ते.
दोन दिवस भुंगाला जाते होता.
दुसरा बैल आणा चाललाय बाई. बघा याच्या हे वासरावर लक्षात नाही आपला. <laughs> याची पण आंघोळ केली तुला ते. शी,
बकरा आहे का काय
हात लावून बघ. यायला. काय आहे?
बकरी आहे.
बकरे आहे का? नाही, बकरे आहे, बकरे आहे. हुई, हुई, मस्त आहे. बारीकचे बारीक ना. शिवाच्या बकऱ्या पण आहेत वाटतं मग.
हम्म.
मस्त हिला धुवा बिवाला आणली बोलल्यावर.
किती किलो येतं?
हम्म, मस्त आहे ना? मस्त की शिवाच्या बैलांच्या मागं मागं राहते. आता ती याला बघले आमच्या जवळ राहिले आता ते.
बेजा बेजा.
हे बघा शिवाबाईचा भोंगा आला. धुवाला मस्त जागा आहे. एक बैल आहे शिव्याचे तर तीन तीन बैल आहेत.
हे विक्रम घरात आहे.
हा हा ये का?
विक्रम घरात
किती बैल आहेत मग तुमच्या गावात?
मग गावाला लागला
<laughs> बाल द्यायला ते टांगवल्या इथंच. गाईज आलो, जिशी ब्लॉग चालू केलता ना तिथंच आलो.
झाड कुठे गेली?
चल भाई, बाय बाय.
Bye bye.
बाईची रिक्षा लावली इथं.
गाईज मस्त आता टी व्ही बघत होतो फ्रेश होऊन. आणि आता कॉफी पिऊ, चला कॉफी पिऊ, टाइम झालाय आता. घरात कोण नाही ना, पोरावाला नाही तर कसं ते वाटतंय कटाला येतं एक एकटा. आईस पण हरिपाठाला गेली म्हणून दरवाजा लावला असेल. चला कॉफी ठेवूया. गाईज बघा कॉफीचा बाटला पहिले आणायचो ना, त्याच्यापेक्षा डबल आहे, डबल. <laughs> लय मोठा आणला आता. पहिल्यांदा मला असा भेटला, म्हणजे मी पहिले मोठा बघत होतो नसतं नाही पण कवाच भेटला. आता मला मोठा भेटला भाऊ मध्ये. लय भारी काम झालं उलट, जरा पैसे पण कमी वाचले उलट. चला कॉफी रेडी. बघा कुशूबाई, कुशू आहे हर्षू नाही, तुम्हाला वाटतं हर्षू आहे. <laughs> चला झाली तयारी, वाघ निघाला चिकू काटकाट फिरायला. संध्याकाळ झाली. गाईस फार्म हाऊस आलो पहिला, कारण की संध्याकाळ झाली ना म्हणून दिवाबत्ती करायला आलोय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. गाईज आता मस्त आहे की चायनीज खायला आलो जेवायला, कारण की आमच्या घरांचे गेली हल्दीला आहे व्हेज व्हेज खावा तो वांदा झाला म्हणून चायनीज आलोय व्हेज खावाला. गरम पण व्हेज भाजीच खाऊ मस्त बाय. आपा बाय मस्त पैकी बनवतोय. मला वाचावला तो टाइमपास का तुम्ही. भूक लागली जाम आता. तिथं कौशिक काम करत होतो, बिल वगैरे बनवत होतो, म्हणून मला आवरा टाइम झाला. आवरा कवाच जेवलो. चला जेवण घेतो आता. एकदम बाईला पण घरा सोडला. तो पण वाऱ्या आला होता का नाही, बिल बनवत होतो तो.
हाँ, देखा मैंने कैसे हम बच्चे बन गए थे।
जेटा बाय जेटाला बघत असताना दोन घास जास्त जाता खाता.
भाई को भारी पड़ जाती। देखा ना पोपट भाई कितना गुस्सा हुए थे उन पर।
चला काही झाला चायनीज वगैरे खाऊन चाललो आता घरी. गाडीजवळ पोचलो. गाईज आलो आता घरी. बघा घरात कोणच नाही.
झोप आल्यावर का वाटते तिच्या. चला फ्रेश होतो परत. गाईज, मस्त फ्रेश बी झालो आता. हे बघा कसा तेजच फली लागली, माझ्या प्लाय लागला तिच्या आयला. त्याने त्या गेला म्हणून डाग राहिला ना. आता इथं पोरे आली त्या आयला त्याने. ते असं काय झाला, लय डोका बी तोंडा काय झाला. फ्रेश वाजता पण जरा इफेक्ट जास्त होता, त्याच्यामुळे पोऱ्या गेले येतात माझे. गरम कोणाचा दरवाजा लावायला लागेल आणि झोपते मी आता लवकरच झोपते. टी व्ही बी बघतोय, भरपूर टाइम जाते म्हणा असं झोपायला. तर खावला घेते काहीतरी.
जैसे तुम कोई मेरे बचपन की दोस्त हो, मेरा नाम भानुमति है, तुम मुझे ऐसी बेकार की कहानियां सुनकर।